नेहमी तिने चांगलं काम केलंय, तिने तिच्या नावासारखी प्रगती केली आहे आणि ती असंच नेहमी प्रगती करत राहो.
बॅचलर राहतो, पण असं म्हणजे मला कधी जाणवलं नाही की माझी फॅमिलीची आठवण होऊ दिली नाही किंवा बहिणीची वगैरे आठवण होऊ दिली नाही. प्रत्येक गोष्टीत तिने सपोर्ट केला.
तर स्टाफ होती पण ती मैत्रिणीसारखी होती, सगळ्या गोष्टी सगळे आम्ही ऑल फॅमिली सारखे राहत होतो.
इथून पुढं पण तिचं चांगलं व्हावं असं मला
इमोशनल होते.
बोला बोला, कंट्रोल.
ऍक्च्युली दीड वर्ष झालं मला इकडे सोडायचं कुठेही हे नव्हतं, पण ते म्हणतात ना, कुठेतरी पोहोचण्यासाठी कुठून तरी निघणं गरजेचं असतं. विजय सेल्स एक फॅमिली होती, आहे आणि राहील. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा विजय सेल्स होतं. ऑलमोस्ट इथल्या सगळ्यांना माहिती आहे, मी आणि माझी बेबी जे काही आत्ता लाईफ लाईफस्टाईल आत्ता जगतोय किंवा जे पण स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे आमचं, ते कुठेतरी विजय सेल्सची देणे म्हणायला हरकत नाही. म्हणजे कोणी नसतं तिथे रिटेल असतं. हो, हार्ड आहे सगळं, आठवणीत ठेवा.
मॅडम, रडू नका, चांगलं होतंय तुझं.